अहो मी काय म्हणते, जेवण जेवण करून घ्या टपकन, मला अजून लय काम पडले ते.
ए मला नाही जेवायचं ग, तुझं तू जेव. काल तुझ्या काल तुझ्या आईने मला फोन केला.
आता काय झालं?
हा तुझ्या आई काय म्हणते फोनवर मला, जावे बापू माझ्या पोरीबरोबर असं करू नका, तसं करू नका, हे करू नका, ते करू नका. म्हणजे मी ऐकायला रिकाम आहे का? हा मी तुला काल बी सांगितलं, आज बी सांगू राहिलोय. हा तू आईला आईला विचारला का एक फोन करून तरी?
पण काय बोलले?
हा
आई म्हणून समजून सोडून द्या ना मग.
सोडून द्या, सोडलं तर आमच्या डोक्यावर बसते ते बोकंडी. सोडलं असे लय सोडले होते, आता सोडणार नाही. मला जेवायचंच नाही जोपर्यंत तू बोलत नाही. बाकीच्या बाया नवऱ्याला जर बोललं ना लगेच विचारता का
नका लय वटवट करू, फोन करून सांगते.
दादागिरी, आईची दादागिरी, बायकोची दादागिरी घरात.
तुला आहे ना त्याच्यावर काहीच बोलायचं अधिकार नाही. तुला काय बोलायचं असलं ना ते मला बोल. ठेव फोन आता. भेटली मनाला शांती, घ्या आता गपट घेऊन.
शांतीचा विषय नाही, तू विचारलं पाहिजे ना कशाबद्दल बोलली, काय बोलली. नुसतं हा असं बोलली तिला ठेवून बोलायची अक्कल नाही.
मग तुम्हाला माहिती ना काय बोलली असेल, मला काय माहिती काय बोलली तुमच्या सोबत. एक शब्द लावून धरता का वर पण. घ्या मुकाटनं गिळून.
कशाबद्दल बोलली ते विचारता येत नाही तिला. घ्या घेऊन
तर कोणाचं मा भावाचा फोन आहे, धरा घ्या बोलून तुमच्या तुम्ही.
लगेच भाव भावाकडे गेली म्हातारी, लगेच त्या भावाला लगेच
फोन कशाला कट केला? सांगितलं असेल ना मम्मीने मी त्याला आता, मग घ्या ना बोलून तुमच्या तुम्ही.
खबरे लावलं एक नंबर. आता उचलला नाही तर तिकडून बोलन. हॅलो काय म्हणतो? अरे मी तिला तेच समजू राहिलो, तिला म्हटलं एकदा जेवण करून घे बाई, काय असेल ना ते नंतर बोल. ते काय म्हणते, नाही नाही तुम्हाला मम्मी बोललीच कशी, मम्मी बोललीच कशी, मी पाहिन मम्मीकडे आज. म्हटलं अगं आपल्याला लग्नाला जायचंय ना, म्हटलं आपल्याला लग्नाला जायचं म्हटलं, आता भावाचं लग्न आहे ना, म्हटलं आपण लग्नाला गेल्यावर तो विषय काढू ना.
लबाड बाई ना
ते म्हणते अजिबात जमणार नाही लग्न बिग्न, मला काही नातं ठेवायचंच नाही त्यांच्यासोबत म्हणे, तुमची इज्जत नाही का म्हणे. हा मी म्हटलं अगं मला एकट्याला नसेल बोलले सांगलं जे लय बे- बेकार बाई बाई का कोणी ते समजा ना मला.
केलेले तुम्ही
हा
घर फोडण्या लायकीचे तुम्ही फक्त.
तो विषय नव्हता. मी म्हणजे मम्मी कशाबद्दल बोलत होती?
विषय नव्हता.
हा ते म्हणजे आम्ही व्हिडिओ काढतो, हा त्याच्याविषयी बोलत होती का?
मग मी तिला ते समजत होते केव्हाच. तिला म्हटलं अगं तुझी आई कुठं माझी आई कुठं, बोलली तर दोन शब्द बोलू दे ना म्हटलं, ते मोठे आहे आपल्यापेक्षा, त्यात काय म्हटलं एवढं विषय.
ते समजत होते. लबाडकडं बोलता त्यांच्या संग एक, माझ्याशी एक बोलता.
अरे तिला केव्हाच म्हणते जेवण करून, नाही मी
बाईवानी ला त्याला हे ना तुम्ही इकून तिकून चाठळपणा करायला.
नाही मी जेवणच करू राहिलोय. पण तिला अक्कल पाहिजे ना आपल्या आईशी कसं बोलावं आणि काय बोलावा. ती म्हणते इथून पुढं फोन करायचं नाही माझ, नाही मला तर यावंच लागन, यावं जावंच लागन लग्नाला, ती नाही आली तर चालन, मी काय माझा रस्ता. त्या ब- अशा बाईला ना तुम्ही दारात उभे करू नका. त्या चाटळ बाई आहे ही. ती बहीणच आहे ना पहिल्यापासूनच अशी आहे ना, म्हणून तुम्ही माझ्या गळ्यात टाकलं, मीच भेटलो तुम्हाला. अरे ते लय बेकार आहे ती.
तुम्हीच तर भेटले ना चाठळ.
हा.
हा, घर फोडणारे, दुसऱ्याला वाईट करायचं आणि स्वतः शिरून बसायचं भोकात.
तिला केव्हाच म्हणतोय तुझी आई कुठं, आता बडबड करू राहिली मला पाय, आता माझी काय चूक आहे रे याच्यात?
माझी काही चूक आहे रे याच्यात? त्याच्याशी बोलता एक, त्याच्यात शिरून बसता एक, मला वाईट करता मी बोलले म्हणून.
नाही नाही मी येतोय लग्नाला. या बाय आपलं नातं आहे ना चांगलं आहे भाऊ, असंच राहून दे. कसं आहे बायांच्या नादी लागत नाही मी, बायांचं ऐकून चालणारा माणूस नाही. आपलं नातं आहे ना चांगलं आहे, मी या येणार, ती नाही आली तर मला यावंच लागेल ना लग्नाला. आता काय तिच्याशिवाय थोडी ती बोलली आणि मी येणार नाही असं थोडी.
मी यावा नाही म्हणून तर अशी नाटकं केले ना.
हा चालते चालते.
हा,
आईला समजून सांग त्या म्हणा जा जावईनी काय असं बोललं नाही, आपलीच पोरगी आत्राप आहे म्हणा जरा. काय मी तर बोलू शकत नाही काही. ती आता अरे मी बोललेलं सहन करत नाही आणि ती विचार कर ना, आई बोलली ना, आई बोलली दोन शब्द बोललेले काय होते तिला, एवढा मोठा विषय आहे का तो? किरकोळ गोष्ट आहे राव, ते समजून सांगू राहिले जाऊ दे जाऊ दे.
समजून सांगू राहिले काय समजून सांगा ते.
हा ठेवू का?
वाढल्याला ताट नको नको म्हणत्या. किती चाट बाईवानी. हा, घर फोडायला पाहिजे ना तुम्हाला, फक्त देखवत नाही ना आमचं चांगलं असताना.
अरे तर भाऊ आता त्या भाऊ स म्हटला ती लय चाटळ आहे म्हणे, पहिलेपासून घरात चाटळ आहे म्हणे बाई.
हम्म. हा, चाठळ म्हणून तुम्हीच आहे ना, तुम्हीच आहे ना चाठळ.
बाई आहे का कोण आहे तू? अं,
असे बोलले तसे बोलले आणि त्यांना सांगते हा आईने बोललेलं खपत नाही म्हणून. हा, तुम्हाला तर भाकर गोड लागत नव्हती ना माझी आई बोलली तर, म्हणे आई सारखी आई आहे. हा, तिकडं एक बोलत आहे, इकडं एक बोलत आहे, मला वाईट करता तुम्ही जाऊन शिरता का तिथं?
नाही.